हा बेंडूक.
किती होता आता हळूहळू आत येईन तो.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. आज सकाळीच नवऱ्याची आणि माझी थोडीशी किटपीट झाली आणि तो सर्व राग मी काढला कपड्यांवरती. कपड्यांना असं धो धो धुतला जोपर्यंत माझा राग शांत नाही झाला. कारण एवढा राग काढणार कुठे, कुठे ना कुठे तर काढावाच लागेल, म्हणून यांच्यावरच काढला. हे कोणाला सांगत पण नाही, किती मारा यांना. खरं तर तुम्हाला सांगते, डोकं एवढं खराब होतं, काही करायची इच्छा नव्हती. जर मी काही केलं नसतं तर आज मला डायरेक्ट घराच्या बाहेर जावं लागलं असतं. म्हणून नवरा गेल्यानंतर गपचूप आपल्या कामाला लागली. मी रूममध्ये आली कपडे धुवून, मला खटखट खटखट आवाज येतो. ही बया का माझं घर तोडत आहे का? काय सुरू आहे एवढं खटखट?
बर्फ पडत आहे, बर्फ पडत आहे.
हा, मला घरच तोडत आहे का? पागलडकी, किती वेळचा आवाज येत आहे? काय काय. त्यानंतर जाऊबाईने इथे टॉयलेट बाथरूम क्लीन करून घेतलं, कारण की आज होती त्यांची बारी. कसं आहे, कामं वाटून घेतले ना तर वाद होत नाही. तेवढ्यात बिट्टू स्कूलमधून आली. स्कूलमध्ये अजिबात जेवण जात नाही, म्हणून आम्ही मम्मीच्याच हाताने जेवतो घरी आल्यानंतर. इथे नवीन इंजेक्शन बनवलं आहे, जे आता घरातल्या प्रत्येक लोकांना देण्यात येईल. मुलीने अर्धी चपाती खावी म्हणून मी इथे 1.5 तास झाली बसली आहे. गोष्टी गप्पा करत आमचं जेवण सुरू आहे, थोडं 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 थोडं. आज मी घरातली कामं लवकरच आटपून घेतली, कारण की लवकर उठली आणि पटापटा सर्व आवरून घेतलं, कारण मला व्हिडिओ एडिट करायचे होते. फोनचा स्टोरेज एरिया एवढा फुल झालेला आहे, त्यामुळे नवीन व्हिडिओसुद्धा बनवणं होत नाही आहे. म्हणून पहिला आवरून घेतलं, त्यानंतर माझे व्हिडिओ एडिट केले. त्यानंतर मी सुद्धा जेवण करून घेतलं. तेवढ्यात मीनू आली. मीनूसोबत गप्पा गोष्टी करत आम्ही जेवण केलं.
अरे यार, एक मैत्रीण मागायला
कोणीच नाही खाल्ली आहे, तेवढीच आणली आहे, समजली?
एवढी म्हणजे एक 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 बाईटच आणला का त्यांनी?
हो, एवढीशीच आणली त्यांनी, छोटीशी.
एकच?
त्याच्यातली त्यांचं खाणं सुरूच आहे.
मी तर परवा पावभरपेक्षा जास्त बघितली.
नाही, अरे बापरे, डायरेक्ट बॅगमध्येच भरली तू.
तू खाल्लीस ना? मी खाल्लीच नाही.
नाही, मी एवढंच तुकडा खाल्ला.
मी तोही नाही खाल्ला.
मग काय पूर्ण बॅगमध्ये भरशील का?
एक घास म्हणजे पूर्ण असते का?
हो.
जा चेक कर. आणि का ते जर जास्त कमी असली तर तू खूप मार खाशील.
हो, मी एवढीच खाल्ली. तू का मार खाशील?
खूप मार.
काय मार खाशील? म्हणजे मी एवढीशी खाऊ आणि तुला पाहिजे?
तू खूप मार खाशील.
तू मार खाशील, तू तसंच मार खाशील परत, तू तसंच मार खाशील. काहीतरी आणशील का खायला, सँडविच बिंडविच? अगं संध्याकाळी येताना सँडविच बिंडविच आणशील? बाप रे, मला पैसे मागतेस का? <laughs> नाही, मी तुला आता असंच नेणार. मी तुला केस व्यवस्थित करून दिले, मी तुला टिक्की लावून दिली, तू परत असं घाण करून ठेवला.
नको मम्मी, दे तिकी लाव.
थांब बिट्टू, इकडे इकडे हे बघ. घरी आल्यानंतर आरूसोबत पण थोड्याशा गप्पा मारल्या. 5 वाजले आता, मशीन झाली कपड्यांची.
दुपारपर्यंत अजिबातही ऊन नव्हतं, पण आता ऊन आलं म्हणून बाहेर टाकले. आजचा व्हिडिओ खूप छोटा आहे, आवडल्यास लाईक नक्की करा. हा बेंडूक.
किती होता आता हळूहळू आत येईन तो.
टाकते त्याला बाहेर. तुम हमारे घर में क्यों घुसती? इधर हो जाती तुम. बाय. इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब या तिन्हीवर काम करता करता थोडं मुलांसोबत बोलायला पण वेळ मिळत नाही, पण वेळातला वेळ काढून थोडाफार त्यांच्यासाठी वेळ काढत असते. आता या पोरीला घाबरून दिलंय. काय झालं? बाप रे आरू, असं घाबरून देत जाऊ नको. बिट्टू उठ बेटा. तू लहान होतस का आरू, तिला घाबरून देतोस? मी एक मिनिट बाथरूमकडे काय गेली तर या दोघांची नाटकं सुरू झाली. माझी दोन आठवण येत होती. दोन आठवण कशी असते ग? आम्ही तर आमच्या आईची एकच आठवण काढायचो, तू तुझ्या दोन आठवण काढते तुझ्या मम्मीची. अच्छा, मी गेली होती म्हणून आठवण आली होती का? बर हो ना, चहा घेऊन येते ना मी तिकडे. मला काय करायचंय? मुद्दाम त्याची बॉटल घ्यायची, पाणी सांडवायचं, मग तो मारला की जीवावर येतं. हो काय हो?
करते ग.
नको ते नाही.
नाही उतर खाली.
नाही, मी नाही उदना. या या या. मग जळली लगेच रडते. रडण्यासारखं काय आहे? रडू नको.
खाली उतर करते मग. खाली उतर टाकत नाही, मला पियाचं पाणी.
ताकद नाही का ती खोलायला?
नाही मला.
तशी तर खूप बडबड बडबड करते, सकाळपासून उठते, बडबड बडबड करते, परेशान करते. म्हणजे ताकद नाही तुझ्या? लोकांना परेशान करण्याची ताकद आहे तुझ्यात आणि ती बॉटल नाही खोलू शकत तू. भात टाकत होती ही बाया इथेच आहे. आता तू काय करतेस? म्हटलं मी भात टाकते. म्हणते थांब मी पण तुझी मदत करते. खुर्ची घेऊन येते. आली आहे खुर्ची घेऊन.
खाली बदल करते.
हो हो, कर ना माझी मदत, का नाही?
हात सोड ना.
हा हा, सोडला, घे कर. आजचा पूर्ण स्वयंपाक करते का तू?
हो.
मी बसते मग.
बस.
हा, तू करशील का पूर्ण स्वयंपाक?
हो.
येतो का तुला पूर्ण स्वयंपाक?
हो, हे बघ.
अरे वा.
दोनच येते. गोलच फिरते मी.
गोलच फिरवतेस? हो ठीक आहे, फिरव.
हो, हे बघ.
आता हे पाणी सांडवायचं असं, परत दुसरं घ्यायचं. हे हात याच्यामध्येच ठेवायचे, बाहेर काढ. राईस नाही घ्यायचा हातात परत, ठेव असं. हा, असं करायचं. मग हे पाणी जे आहे फेकून द्यायचं. थांब, तू भात फेकून देशील, थांब. परत.
मग मला भात बनवायची.
हो.
उल्लू बनवलं होतं का मला?
उल्लू नाही बनवलं ग. बघ सर्व तांदूळ. हात धुवून घे तुझे.
हो का?
हो का?
अजून हो ना.
हो ना.
तुलाच करते चुकडी पडा.
काय?
तुलाच करते चुकडी पडा.
काय?
तू लयच करते चिकडूपणा.
मी लयच करते का चिकडूपणा? हसतेस काय असं? चल उतर. तिचं डोकं वगैरे पुसून घेतलं, त्यानंतर चहा पण झाला. आज काही जाऊबाई सोबतीला चहा प्यायला नव्हत्या, त्यामुळे एकटीने बसून हॉलमध्ये चहा पिला. हॉलमध्ये बसलेली होती मी, तिला विचारत होती, बिट्टू तू कधी गुडगल होशील, कधी शहाणी होशील, कधी तू असं कामं सोडशील? असं म्हटल्यानंतर ती म्हणत होती, मी का काय बोलावं पुढे. आज जाऊ रात्री डायरेक्ट 9ला घरी आल्या आणि ते जेवायला बसल्या. बिट्टूला जवळ घेतलं. तिला फटका भेटला ना? का मारलं ते सांग ना.
का मारलीस ग तू? किती मारतेस?
खराब हात माझ्या अंगाला पुसत होती. तिला म्हटलं रुमालाला पुस, नॅपकिनला पुस, तर हसत होती ती.